महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यातील कोरेगाव भीमा येथे दोन रिक्षा चालकांच्या झालेल्या शाब्दिक वादातून तिघांनी एका रिक्षा चालकाला दगडाने बेदम मारहाण करत फरार झाल्याची घटना रविवारी घडली होती. या प्रकरणी शिक्रापूर पोलिसांनी रिक्षाचा शोध घेत तीन आरोपींना अटक केली असून सोमेश अशोक सरोदे, दीपक राजू साठे आणि ज्ञानेश्वर कांतीलाल डुकळे असे अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. मिळालेल्या माहितीनुसार कोरेगाव भीमा शिरूर येथे MH 12 QR 5242 या रिक्षावरील चालक राजेंद्र मुंगसे हे त्यांच्या रिक्षातून चाललेले असताना पाठीमागून आलेल्या एका रिक्षा चालकाशी शाब्दिक वाद झाल्याने पाठीमागून आलेल्या रिक्षा चालकासह त्यामध्ये असलेल्या दोघा युवकांनी राजेंद्र यांना हाताने लाथाबुक्क्यांनी तसेच दगडाने तोंडावर आणि डोक्याला बेदम मारहाण करत राजेंद्र यांचा खून केला. त्यानंतर पाठीमागून आलेल्या रिक्षातील तिघेजण पळून गेले. याबाबत अनल राजेंद्र मुंगसे, वय 30 वर्ष, राहणार अनाजीचा मळा, वढू बुद्रुक यांनी शिक्रापूर पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिली. या प्रकरणी शिक्रापूर पोलिसांनी तिघा अज्ञातांवर गुन्हा दाखल केला. घटनेचे गांभीर्य ओळखत शिक्रापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपरतन गायकवाड यांनी स्वतः सीसीटीव्ही फुटेज तपासून रिक्षाचा शोध घेतला असता तपासादरम्यान त्या रिक्षातील तिघांनी खून केल्याचे समोर आले. यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप साळुंखे, पोलीस उपनिरीक्षक विजय मस्कर, पोलीस हवालदार श्रीमंत होडमाने, संतोष मारकड, शिवाजी चितारे, कृष्णा व्यवहारे, महेंद्र पाटील, जयराज देवकर यांनी पुण्यातील कुदळवाडी परिसरात जात रिक्षासह तिघांना ताब्यात घेतले. त्यांनी रिक्षाच्या वादातून झालेल्या शाब्दिक वादातून सदर रिक्षा चालकाचा खून केल्याचं सांगितलं. सदर गुन्ह्यात पोलिसांनी सोमेश अशोक सरोदे, वय 27 वर्ष, राहणार मोरेवस्ती, चिखली, पिंपरी चिंचवड, पुणे, मूळ राहणार रेल्वे स्टेशन जवळ सांगली, दीपक राजू साठे, वय 19, राहणार नेहरूनगर, पिंपरी, पुणे, ज्ञानेश्वर कांतीलाल डुकळे, वय 19 वर्ष, राहणार मोरेवस्ती, चिखली, पिंपरी चिंचवड, पुणे, मूळ राहणार सौंदे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर यांच्या अटक केली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप साळुंके आणि पोलीस हवालदार प्रताप कांबळे हे करत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.